जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, आपण आज नाशिक जिल्ह्यातील कळवण तालुक्यातील श्री क्षेत्र मार्कंडे पर्वत येथे आलो आहोत. हे ठिकाण सप्तशृंगी गडाच्या पूर्व दिशेला आहे. याचा आकार महादेवाच्या शिवलिंगासारखा असल्याने आपले लक्ष मार्कंडे पर्वतकडे जाते. मार्कंड ऋषी हे मुरकुंड ऋषींचे पुत्र आहेत. वयाच्या सोळाव्या वर्षी ते मृत पावतील असे त्यांच्या भाग्यात होते. मार्कंड ऋषींनी भगवान शंकराची कठोर तपश्चर्या करण्यास सुरुवात केली. त्यांच्या नियोजित मृत्यूच्या दिवशी यम मार्कंड शहराचे प्राणहरण करण्यासाठी आले. ऋषींनी शिवलिंगाला मिठी मारली आणि भगवान शंकराकडे मदतीची हाक मारली. तरुण ऋषींच्या गळ्यामध्ये यमाने आपला फास टाकला, तेव्हा भगवान शिव क्रोधित होऊन शिवलिंगातून बाहेर प्रकट झाले व त्यांनी आपल्या भक्ताला वाचवण्यासाठी यमाचा युद्धात मरेपर्यंत पराभव केल्यावर शिवाने त्यांना पुन्हा जिवंत केले, या अटीवर की तरुण मार्कंडे ऋषी हे चिरकाल जगतील. अशा प्रकारे मार्कंडे ऋषी हे आठवे चिरंजीव झाले. मार्कंडे पर्वत येथे दर सोमवती अमावस्येच्या दिवशी लाखो भाविक दर्शनासाठी येतात. या ठिकाणी आल्यावर मनाला एक वेगळीच ऊर्जा मिळते. मार्कंड ऋषींच्या चरणी नतमस्तक होणे.